मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता ही मंजू असते ती खूप रडत असते आणि ती आता तिथून झाली ती तर त्या बलमा इकडं म्हणतो की काय हो वाघमारे मॅडम, तुम्हाला काय सापडलं सत्यदादाचं घर शोधून? काहीच नाही सापडणार, मला माहिती ना, मला घ्या विचारून. अहो काहीच नाही सापडू शकत तुम्हाला, कारण की तुम्ही जिकडं जाल ना तुम्हाला तिकडे फक्त तुमच्या आठवणी, सत्यदादाच्या आणि तुमच्या आठवणी दिसतील, कारण की सत्यदादाचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्याचं दुसरं काहीच नाही आहे. तुम्ही त्याच्याविषयी त्याच्याविषयीतला मनातला राग काढून टाका असं बलमा म्हणत असतो. मंजू काही न बोलता सगळ्या हवालदारांना त्यांना घेते आणि गाडीत बसून निघून जाते आणि ती रडत असते. ती आरशातून सत्याला बघते आणि सत्या तिच्याकडे बघत राहतो. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहे त्या देवा पाठीमागून देवाच्या देवाऱ्या देवघरापाठीमागून एक कागद घेतात आणि तो कागद घेऊन रूममध्ये येतात. सपना म्हणते काय आहे मम्मी साहेब ते? मम्मी साहेब म्हणतात तुला ते दाखवते, माझ्यासोबत माझ्या रूममध्ये चल. आणि तिला पण घेऊन त्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत तो कागद खोलतात आणि म्हणतात की हे बघ सपने काय आहे. तर सपनी म्हणते की अहो मम्मी साहेब तुम्ही कशाला लपून ठेवला हा कागद? अहो जर त्या वाघमाऱ्याला सापडला असतं ना काही खरं नसतं तुमचंवालं, आणि काय हो कशाला जीव लावून ठेवायचं, तुम्ही जाळून फेकून द्यायचं ना. तर मम्मी साहेब म्हणतात सपना तुला कळणार नाही याची किंमत काय आहे, याची किंमत तेव्हाच कळेल जेव्हा आता ही सत्या आणि मंजू जवळ यायला लागेल ना तेव्हा ही बाहेर काढायचं. मग लगेच सपनी म्हणते की मग काय तुम्ही सत्या भाऊजीला जेलमध्ये टाकणार आहे का? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात मी आणि माझ्या पोराला, तू खोळ्या डोक्याची काय गं असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की मग काय करायचं आहे? मम्मी साहेब म्हणतात बघ तू वेळ आल्यावर मी काय करते आणि काय नाही ते असं तिला म्हणतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती रोडनी चाललेली असते बुलेटवरती आणि सत्याची गाडी तिथे उभं असते. सत्यान ते लगेच मंजूला अडवतात आणि म्हणतात की वाघमारे मॅडम थांबा, आता तरी माझं म्हणणं तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल. आणि मंजू म्हणते की मग मला खरं सांग तो कागद तुझ्याकडे आहे. तर सत्या म्हणतो की अहो वाघमारे खरंच माझ्याकडे तो कागद नाही आहे. तर मंजू म्हणते की मला माहिती ना तो कागद तुझ्याकडेच आहे, खरं बोल ना तू. तर आता लगेच जी मंजू आहे ती सत्याला बलमाखाली उतरतो आणि बन बलमाच्या डोक्याला बंदूक लावतोय आणि मंजू बंदूक लावल्यावरती म्हणते की सत्या आता तरी खरं बोल ना, खरं बोल, तुझ्या मित्राच्या जीवाचा प्रश्न आहे, जीव घेणा प्रश्न आहे तुझ्या मित्राचा, आता तरी खरं सांग तो कागद तुझ्याकडे आहे. तर सत्या म्हणतो की खरंच नाही आहे मग वाघमारे माझ्याकडे. तर आता लगेच जी मंजू आहे ते अजूनच बंदूक त्याच्या डोक्याला लावते आणि गोळी मारायला लागते. तर सत्या तरी पण म्हणतो की अहो वाघमारे खरंच माझ्याकडे नाही आहे, सोडा माझ्या मित्राला असं म्हणत असतो. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.